देव माणूस आणि संत माणूस होऊन जगण्यापेक्षा माणूस म्हणूनच मानवतेची आयुष्यभर सेवा करण्याचे कार्य प्रहारतर्फे ग्रामीण भागातील वणी बेलखेडा येथे मशानभूमी परिसरातील संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान राबवून करण्यात आले आहे. यामध्ये गाडगे महाराजांनी जो संदेश दिला की भुकेलेल्यांना अन्न, तहानलेल्यांना पाणी, उघड्यांना वस्त्र, बेघरांना आसरा, अंध अपंगांची सेवा हे सर्व कार्य मनामध्ये ठेवून प्रहारतर्फे गाडगेबाबा यांच्या जयंतीनिमित्त मशानभूमी परिसर स्वच्छ करण्यात आला. या संकल्पनेचे श्रेय प्रफुल्ल नवघरे यांनी केले आहे. या कार्यक्रमाला उपस्थित प्रहार शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष मंगेश देशमुख, अशोक अलोने, उपसरपंच प्रफुल्ल नवघरे, महादेव शेळके, प्रकाश पाटील, सुनील मोहोळ, गोवर्धन चव्हाण, राहुल मिश्रा, रमेश गावंडे, योगेश पाथरे, प्रफुल्ल सोलव, अतुल शेळके, वैभव शेळके यासह सर्व प्रहार कार्यकर्ते यांनी मिळून गाव स्वच्छ असा चांगला उपक्रम गावामध्ये केला आहे. गोरगरीब अंध अपंग यांना वणी येथील प्रहार कार्यकर्त्यांतर्फे आसरा देण्याचे असे अनेक कार्य केले आहे. त्यांची चर्चा पूर्ण चांदूर बाजार तालुक्यात होत आहे. सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.